श्रीवर्धनमध्ये श्री राम मंदिर प्रतिष्ठापनेचा उत्साह, सर्वत्र फटाक्यांची आतषबाजी. अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या आनंददायी सोहळ्याचा अपूर्व उत्साह सर्वत्रच दिसून आला. श्रीवर्धनमध्येही रस्त्यावर, मंदिरातून रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. सर्वत्र फटाक्यांची आतषबाजी करून प्रसाद वाटण्यात आला. नागरिक समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रीरामांचे पूजन आणि अभिषेक, आरत्या करण्यात आल्या. कारसेवा केलेल्या गजानन करमरकर आणि अन्य कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रभू रामचंद्राच्या भव्य शोभायात्रेने प्रारंभ झाला. रथामध्ये श्री राम सीता यांचे वेश घालून मुले बसवण्यात आली होती. रथयात्रा शिवाजी महाराज चौक ते टिळक रस्ता मार्गाने आंबेडकर चौक, सुपारी संशोधन केंद्र, केळसकर पाखाडी, उजाळे पाखाडी, जीवनेश्वर पाखाडी मार्गे जीवना बंदर येथील श्री राम मंदिरामध्ये गेली. ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. श्री लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्टतर्फे भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरे विद्युत रोषणाईने उजळून निघाली होती. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.